आपल्या मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठीच काबाड कष्ट करून आईबाप प्रयत्न करतात, त्याला लहानाचं मोठं करतात. एका आईचा एकुलता एक मुलगा जेव्हा आईच्या बोलण्याचा राग येऊन आईला सोडून अचानक निघून जातो, तेव्हा त्या आईच्या हृदयाला किती वेदना आणि दुःख होते हे त्या आईवडिलांनाच कळते. भुसावळ येथील ओम उर्फ जय जावरे, वय 18, हा मुलगा देखील असाच आईला सोडून निघून गेला आहे, हरवला आहे. तशी तक्रारही संबंधित पोलीस स्टेशनमध्ये त्याच्या आईवडिलांनी नोंदवलेली आहे. काय आर्त हाक आहे त्याच्या आईची, काय विनंती करते ती बघा आणि आपण सर्व तिच्या मदतीला जाऊया आणि एका मुलाला एका आईची भेट करण्याचं एक चांगलं कार्य आपण करूया. आणि जय, तुलाही विनंती आहे, जिथे असशील तिथून परत आईकडे जा आणि तिच्या चेहऱ्यावर एक आनंद झळकण्याचं चांगलं कार्य कर. आईचा राग मनात धरू नको, जा आणि आईला भेट. प्रबंधभूमीसाठी हरीश मोरू.
नमस्कार, माझं नाव सीमा जावरे आणि हा आहे माझा 18 वर्षांचा मुलगा ओम उर्फ जय जावरे. हा भुसावळ जवळील नशिराबाद कॉलेज येथे शिक्षण घेतो आहे. त्याचं अभ्यासात फारसं लक्ष नाहीये, त्यामुळे मी त्याला रागावले आणि त्याचाच राग मनात धरून तो दिनांक 17 जुलै 2025 रोजी नशिराबाद कॉलेज भुसावळ येथून रागाच्या भरात घर सोडून निघून गेलाय. तो आज तागायत परत आलेला नाहीये. आम्ही पोलीस कंप्लेंट केली. आई वडील म्हणून जे जे शक्य आहे ते ते सगळं काही केलं. माझ्या मनात विचार आला, सगळीकडून आपल्याला निराशाच मिळतेय, आता सोशल मीडियाचा आधार घ्यावा आणि म्हणून मी आयुष्यात पहिल्यांदाच हा व्हिडिओ बनवतीये. मी सोशल मीडियावर फारशी ऍक्टिव्ह नाहीये. माझी हात जोडून आपल्या सगळ्यांना कळकळीची नम्र विनंती आहे, माझा हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, तो जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचू द्या. म्हणजे माझा मुलगा ओम उर्फ जय जावरे आमच्या कुटुंबात परत येईल आणि आमच्या कुटुंबाला पुन्हा एक पूर्णत्व मिळेल. एक आई म्हणून माझी कळकळ तळमळ तुम्ही समजून घ्याल याची मला खात्री आहे.
मला संपर्कासाठीचा माझा नंबर आहे 8600993217. जर तुम्हाला हा मुलगा आढळला तर कृपया या नंबरवर संपर्क करा. मी आयुष्यभर तुमच्या सगळ्यांची ऋणी राहीन. सहकार्याबद्दल धन्यवाद.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.